राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
जबर चोरी व घरफोडी करणारे एक हजार एकशे पंच्याहत्तर टोळीच्या प्रमुखास व त्याच्या साथीदारांसह दरोडा विरोधी पथकाने घेतले ताब्यात. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय अंतर्गत दरोडा विरोधी पथकाने दोन लाख दोन हजार रुपये किमतीचे चार पिस्टल, चार काडतुसे व चार रिकाम्या पांगळ्या तसेच दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे व चांदीचे दागिने व चार लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीच्या आठ मोटारसायकल जप्त असा एकूण सतरा लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीत मोटारसायकलवर हवेत अग्निशस्त्र फिरवून इंस्टाग्रामवर रील तयार केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला होता. तसेच त्यांनी कपड्याच्या दुकानात जाऊन अग्निशस्त्रांचा धाक दाखवून कपडे जबरदस्तीने चोरी केले होते. याबाबत चिखली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असून त्या अनुषंगाने शोध घेत असताना पोलीस अंमलदार गणेश सावंत, आशिष बनकर व विनोद वीर यांना बातमी मिळाली की चार गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला आरोपी सुशील उर्फ बारक्या भरत गोरे हा करुळी गावा परिसरामध्ये एका खोलीमध्ये त्याच्या साथीदारासह पिस्टलसोबत बाळगून राहत असल्याची बातमी प्राप्त झाली. त्या अनुषंगाने दरोडा विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून थरारकरित्या पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना नमूद आरोपी सुशील उर्फ बारक्या भरत गोरे व त्याचा साथीदार अक्षय प्रभाकर कणसे यांना ताब्यात घेतले. त्यांना ताब्यात घेतेवेळी त्यांच्याकडे दोन गावठी पिस्टल, दोन जिवंत काडतुसे व चार रिकाम्या पुंगळ्या मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध म्हाळुंगे पोलीस स्टेशन पिंपरी चिंचवड येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन उपकलम पंचवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस उपकलम एक सह एकशे पस्तीस प्रमाणे अन्वये गुन्हा रजिस्टर करून त्यांना अटक करून पुढील तपास सुरू केला असून त्याचे इतर साथीदार दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, दरोडा विरोधी पथक गुन्हे शाखा हे करत आहेत. सदर गुन्ह्याचा कौशल्यपूर्वक तपास करून आरोपी सुशील उर्फ बारक्या भरत गोरे यांनी त्याचे साथीदार नामे अक्षय प्रभाकर कणसे व दोन विधी संघर्षग्रस्त बालक यांच्यासोबत पिंपरी चिंचवड व पुणे शहरामध्ये जबर चोरी, घरफोडी व मारामारीसारखे अनेक गुन्हे केले असल्याचे तपासादरम्यान निष्पन्न झाले असून चोरी करून मिळवलेल्या पैसे मध्य प्रदेश येथून गावठी पिस्टल विकत आणल्याचे निष्पन्न झाले आहे.
एक टोळी प्रमुखाला अटक केलेली आहे. नेमकी काय कामगिरी, किती लाखाचा माल मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि पिस्तूल आणि काडतुसं काही जप्त केलेली आहे?
मागं एक सोशल मीडियावरती शहरामध्ये काही युवक मोटरसायकलवरती हातामध्ये वेपन दाखवत असल्याचा व्हिडिओ आला होता. त्याचबरोबर एक चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका दुकानामध्ये जबरीने कपडे वगैरे चोरून नेण्याचा एक गुन्हा दाखल झाला होता, ज्याच्यामध्ये पिस्टल दाखवलं होतं. अशा प्रकारच्या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेच्या वतीनं समांतर रीतीने सुरू होता. त्याच्यामध्ये आमच्या दरोडा विरोधी पथकानं दोन आरोपी मेजर जे आहेत त्यामधले निष्पन्न केले होते. एक तर सुशील गोरे नावाचा आरोपी आहे आणि दुसरा त्याचा साथीदार कंसे नावाचा आरोपी आहे. या दोघांच्याकडे केलेल्या तपासामध्ये त्यांनी जवळजवळ चौदा ठिकाणी घरफोड्या केल्याचं निष्पन्न झालं आहे. त्याचबरोबर आठ मोटरसायकल चोरलेल्या त्यांनी तपासामध्ये माहिती दिलेली आहे. त्या आरोपींच्याकडून चार वेपन, चार राऊंड आणि चार एम टी केसेस जप्त केलेले आहेत. एकूण जवळजवळ सतरा लाख बासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल आरोपींच्याकडनं आतापर्यंत मिळालेला आहे.
नेमकं चोरी करण्याचा नेमका उद्देश काय असायचा आणि कशा पद्धतीची चोरी करायची?
याच्यामध्ये दोन प्रकारच्या चोऱ्या त्याच्याकडे सध्या दिसून येतात. एक तर घरफोडीच्या चोऱ्या आहेत आणि दुसऱ्या मोटरसायकलच्या चोऱ्या आहेत. आणि एक मगाशी मी जसं सांगितलं त्याप्रमाणे चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दुकानदाराला शस्त्राचा धाक दाखवून कपडे चोरीचा, म्हणजे हे सर्व पैसे म्हणजे चैनी करण्यासाठी वगैरे अशा उद्देशानंच ते हे सर्व प्रॉपर्टी ऑफेन्सेस करत आहेत हे असं दिसून आलेलं आहे.
जे आरोपी आहेत त्यांचं नेमकं भूतकाळ काय आहे, उच्च शिक्षित आहेत की रेकॉर्डवरचे?
याच्यामधला जो मेन आरोपी आहे सुशील उर्फ बारक्या गोरे हा जुवेनाईल असल्यापासून सक्रिय आहे आणि त्याच्यावरती पूर्वीसुद्धा अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि एकंदरीतच त्यांची पार्श्वभूमी ही थोडी गुन्हेगारीकडे झुकल्याचे दिसून येते.
हिंदी आहे.
ठीक आहे.